ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संत निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रे उत्सवानिमित्त राज्यासह नाशिक आणि जिल्हा शहरामधून विविध क्षेत्रातील धार्मिक मंदिरे भक्त भाविक दिंडीसाठी येत असतात. विविध संघटना त्यांच्यासाठी जेवणाची, चहाची, नाश्त्याची, जेवणाची, राहण्याची व्यवस्था करत असतात. त्याचाच नाशिकमधील उत्कृष्ट काम असलेले श्री क्षत्रिय शिंपी हितवर्धक मंडळ सिडकोचे नवीन नाशिक अध्यक्ष तुषारभाऊ गवांदे आणि कार्याध्यक्ष सचिनभाऊ बोरसे यांच्या संकल्पनेतून सलग दुसऱ्या वर्षी श्री क्षत्रिय शिंपी समाज हितवर्धक मंडळ सिडको नवीन नाशिक आयोजित संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यात्रेनिमित्त त्र्यंबकेश्वर येथे जाणाऱ्या दिंडी वारकरी बंधू भगिनींना चहा आणि नाश्त्याचे त्र्यंबक रोड येथे आयोजन करण्यात आले. यावेळी दिंडी प्रमुखांच्या वतीनं सत्कार अध्यक्ष तुषारभाऊ गवादे यांचा सत्कार करण्यात आला. अनेक वर्ष सुरू असलेली ही परंपरा यंदा अधिक उत्साहानं पार पडली. त्र्यंबक रोड येथे पिंपळगाव बहुला परिसरात श्री क्षत्रिय शिंपी समाज हितवर्धक मंडळ सिडको नवीन नाशिक यांच्या वतीनं चहासह नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच मंडळाच्या वतीनं संत नामदेव महाराजांच्या अभंगगात कीर्तन करत भाविकांबरोबर पायी चालण्याचा आनंद मंडळाच्या सदस्यांनी घेतला. श्री क्षत्रिय शिंपी समाज हितवर्धक मंडळ सिडको नवीन नाशिकच्या वतीनं पुढच्या वर्षी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेस आलेल्या सर्व भाविकांसाठी फळांचा रस व्यवस्था करण्याचा संस्थेचा मानस असून यासाठी संस्था कटिबद्ध राहील असं यावेळी संस्थेचे अध्यक्ष यांनी सांगितलंय.
त्र्यंबकेश्वर येथे जाणाऱ्या वारकरी बंधू भगिनींना हितवर्धक मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आपला प्रवास सुखाचा हो. इथून पुढे पुढच्या वर्षी सुद्धा आमच्या शिंपी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुनील बापू निकुम यांनी जे सांगितलं आहे त्याप्रमाणे आम्ही पुढच्या वेळेस शंभर टक्के फळाचा रस आणि जेवणाची व्यवस्था जर आमच्याकडनं झाली तर आम्ही तो प्रयत्न शंभर टक्के करणार आहे. आपण आमच्या स्टॉलला व्हिजिट दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे हितवर्धक मंडळाकडनं आभार.
आम्ही चहा पाणी न ठेवता फक्त फळांचा रस तुम्हाला पुरवला जाईल, जेणेकरून तुम्हाला शक्ती हो पायी पायी चालण्याची. आणि पुढच्या वर्षी फक्त सगळ्या वारकऱ्यांसाठी फळांचा रस असणार आहे. दरवर्षी निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेसाठी लाखो भाविक या त्र्यंबकेश्वर रोडून त्र्यंबकला पोहोचतात आणि ही पायी पायी दिंडी असती, त्यामुळे त्यांचं चालणं, त्यांचं थकणं यांना कुठेतरी आपण आमचं एक कर्तव्य असतं की अन्नछत्र उभारावे, त्यांना अन्नदान करावे आणि त्यातनं तुमच्या वारकरी लोकांचे आशीर्वाद आमच्या सर्वांना मिळावी या त्यामागे भावना असती.
आमचे नामदार, आमचे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, मी त्यांचा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्याही वतीनं आणि आमच्या सर्व भाविकांच्या वतीनं आपल्याला कोटी कोटी शुभेच्छा देतो. आता अतिशय चांगला उत्कृष्ट असा तुम्ही हा निर्णय घेतला, समाजाकरता निर्णय घेतला आणि वारकरी अनेक लांबून आलेले वारकरी त्यांना आणि गरीब वारकरी असतात, काहींना खर्च करण्याची ऐपत नसते आणि म्हणून तुम्ही हा कार्यक्रम राबवला. मी या कार्यक्रमाला पुढील भविष्यामध्ये अशाच प्रकारे आपल्या हातून सेवा वारकऱ्यांची घडो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
कार्यक्रमात श्री क्षत्रिय शिंपी समाज हितवर्धक मंडळ सिडको नवीन नाशिक हितवर्धक मंडळ अध्यक्ष श्री तुषार गवादे, हितवर्धक मंडळ कार्याध्यक्ष सचिन बोरसे तसेच अखिल भारतीय शिंपी समाजाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुनील बापू निकुंभ, अखिल भारतीय शिंपी समाजाचे कार्याध्यक्ष मुकुंद नाना मांडगे, अखिल भारतीय शिंपी समाजाचे विश्वस्त सुनीलजी गवादे, श्री विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष जयंत भाऊ कन्नडकर, गंगापूर रोड मंडळ अध्यक्ष रत्नाकर आहेर, दीपक भाऊ कापडणीस, प्रतीक भाऊ पुणतांबेकर, मंजित भाऊ जगताप, गोकुळजी बोरसे, सचिव श्याम निकुंभ, लीलाधर मांडगे, चंद्रकांत शिंपी निकुंभ, अभिजित खैरनार, भास्कर मामा बागुल तसेच शिंपी समाजाच्या महिला पदाधिकारी देखील उपस्थित होत्या. तसेच हितवर्धक मंडळाचे Mahajan sir, C Z Jadhav, Sunil Nikumbh, Gulab Khairnar, Ghanshyam Sonawane, Rajendra Khairnar हे हितवर्धक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर्व भाग्यवान आहोत का अवघा महाराष्ट्र संत निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी लीन होण्यासाठी नाशिक नगरीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात संबंध महाराष्ट्रातून वारकरी संप्रदाय येतो. म्हणजे आम्ही नाशिकवाले कमी पडतो का काय असं आम्हाला वाटायला लागलं तुमची सेवा करायला. पुढच्या टायमाला आमच्या हितवर्धक मंडळाचे आधारस्तंभ सुनील बापूसाहेब निकुंभ, तसेच आमचे मुकुंद नाना मांडगे, दीपक भाऊ कापडणीस, त्याच्यानंतर सुनील पुरुषोत्तम गवांदे यांच्या सूचनेनुसार आम्ही पुढच्या टायमाला ताजा ज्यूस फळांचा हा वारकरी संप्रदायासाठी आम्ही तयार करणार इथं आणि सर्वांना आम्ही हा वाटणार. ते अमृत म्हणून तुम्ही सर्वांनी स्वीकारावं अशी आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो.
आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे.